नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
दिवा येथील पाणी प्रश्नाबाबत योगिता नाईक यांनी आवाज उठवला होता. प्रशासनाने दखल घेऊन तेथील पाणी प्रश्न ताबडतोब सोडविला. याबद्दल दिवा येथील महिलांनी नाईक यांचे आभार मानले.
जरा वडा होतो ना.
रात्री यांच्याशी काल भांडणं केले, काल सुट्टीवर होते ना ते, त्यांनी बघितलं मला ठसका लागला आणि डोळ्यात पाणी आलं, म्हणून ते केलेलं. उद्या येते. त्यांनी पण बघितलं नव्हतं म्हणून त्यांना काही वाटलं नाही. काल बघितलं त्यांनी. हा किती तास पाणी असतं तुम्हाला? 2 तास.
12 ते 2.
एक तास 1:45लाच जातं, कधी 1:30लाच जातं. टायमिंग आहे 2चा.
कधी 4 कॅन, कधी 5 कॅन एवढंच भेटतं आम्हाला.
वापरायला पाणी
वापरायला मग टँकर आम्ही मागवतो.
खायचं का टँकर मागवायचं? टँकरचे किती पैसे? 200 रुपये.
आता टँकरवाले पण जास्त.
एका ड्रमचे 200 रुपये आणि पूर्ण टँकरचे
पूर्ण ते 2000 काहीतरी होतं.
मग सगळेजण तुम्ही प्रत्येक जण 200-200 रुपये देतो?
हो, देतो. पाणी लागलं
त्यांनी घेतो.
इधर पानी का पैसा दो, उधर टैंकर का दो, इधर लाइट का दो.
हा, तेच ना. आणि रोजच घ्यायला लागतं ना मग. रोजचे 200 रुपये म्हणजे महिन्याचे किती झाले? मग तुम्ही खायचं काय पाण्यासाठी पैसे हे करायचे?
ते टँकरला पैसे जातो म्हणून आम्ही नळ घेतले.
नाही नाही, ते टँकरचं पाणी प्यायचं नसतं, ते खड्ड्यातून घेऊन येतात आणि मग प्युरिफायर करून मग ते तुम्हाला देतात. ते पण त्याच्यातले रोग जंतू
आणि अक्षरशः मोटर लावून पाणी भरतात. पुढे तर पूर्ण सगळ्या घरात मोटर येते, त्यांना बंद करा म्हणतो, आम्हाला पण पाणी भेटू द्या.
इथे मोटार नाही.
ते आम्ही लावत
हा, इथं डायरेक्ट येत नाही पाणी.
ते बघा कसं घेतो. त्यांना सांगितलं मोटार इथं अर्धा तास बंद ठेवा म्हणजे आम्हाला जरा पाणी भेटेल. अजिबात कोणी ऐकत नाही. आणि त्यांना पण पाणी पाहिजे असतं, मग ते मोटर लावतात.
हो, बरोबर. पाण्याची गरज सगळ्यांनाच आहे ना, सगळ्यांना पाणी लागतं.
इथेच भेटत नाही तर पुढे काय?
पुढे काय?
2 तास ना आम्ही उन्हातच बसलेलो.
नाहीतर काय तिकडचं वेगळा टायमिंग, इकडचं वेगळा टायमिंग, असं
असं ठेवायला पाहिजे.
कारण तिकडचं पाणी बंद
एकाच वेळेला पाणी
पूर्ण तिकडून दत्त मंदिर आहे. तिकडचं पाणी झाल्याशिवाय इकडे प्रेशर येत
तर मग ते पाणी कमी सोडतात, पाणीच कमी सोडतात.
सुरुवातीला चांगलं होतं पाणी, चावीमध्ये येत होतं.
किती वेळ मला गेल्या महिन्याचे असतील.
फोटो घ्या, आपण काढू याचे.
हा, फोटो बिला आणा ना, आम्ही फोटो घेतो आणि मग काढून जॉईन.
कारण यांना लगेच ऐकताना भेटेल.
पाणी येत नाही, बिलांचे पैसे बरोबर घ्यायला येतात.
बरोबर आहे ना?
हा?
पाणी जर बिल भरते तर पाणी व्हायला
आणि मतदारांना मतदारावर वोट बरोबर मागायला येतात, मग तेव्हा तुम्हाला लाजा वाटत नाही? वोट मागायला येतात तेव्हा.
तेच तर.
एवढे.
भिजू नको.